नमस्कार. 8:30च्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. चार देशांच्या दौऱ्यावर असलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी स्पेनमध्ये दाखल. जेएनपीटीमध्ये सुमारे 1 लाख नोकऱ्या उपलब्ध होणार. स्थानिक आणि प्रकल्पग्रस्तांना 75% आरक्षणाची नितीन गडकरी यांची घोषणा. स्थानिक स्वराज्य संस्था आणि खाजगी अनुदानित शाळांमधली शिक्षक भरती आता ऑनलाईन चाचणीद्वारे होणार. ऊर्जा बचत आणि संवर्धनाला चालना देणाऱ्या स्वतंत्र ऊर्जा संवर्धन धोरणाला राज्य मंत्रिमंडळाची मान्यता. आणि नैऋत्य मोसमी पाऊस केरळमध्ये 2 दिवस आधीच दाखल, पुढील वाटचालीसाठीही स्थिती अनुकूल. आणि आता सविस्तर वृत्त. आंतरराष्ट्रीय संबंध वृद्धिंगत करण्याच्या उद्देशानं आखलेल्या चार देशांच्या दौऱ्याच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी काल मध्यरात्री स्पेनची राजधानी माद्रिद इथं पोहोचले. स्पेनमधल्या भारतीय नागरिकांनीही मोदी यांचं यावेळी जोरदार स्वागत केलं. स्पेनशी आर्थिक आणि सांस्कृतिक संबंध बळकट करण्याबद्दल या भेटीमध्ये चर्चा केली जाणार आहे. स्पेनच्या पंतप्रधानांशी उच्च तंत्रज्ञान क्षेत्रातल्या भागीदारीबद्दल चर्चा करण्याबरोबरच पंतप्रधान मोदी स्पेनच्या राजांचीही भेट घेणार आहेत. मेक इन इंडिया अभियानामध्ये सहभागी होण्यासाठी पंतप्रधान स्पॅनिश उद्योजकांना आवाहन करणार आहेत. 1988 नंतर भारतीय पंतप्रधान प्रथमच स्पेनला भेट देत आहेत. जर्मन कंपन्यांनी भारतामध्ये गुंतवणूक करावी असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बर्लिन इथं इंडो जर्मन व्यापार परिषदेत केलं. वस्तू आणि सेवा कर ही भारतातली सर्वात मोठी आर्थिक सुधारणा आहे असं सांगत भारतामध्ये व्यवसाय करणं सुलभ व्हावं यासाठी सरकारनं अनेक उपाययोजना हाती घेतल्याचं त्यांनी सांगितलं. शिक्षण, संशोधन आणि प्रशिक्षण यासह अनेक क्षेत्रामध्ये भारत हा विश्वासार्ह भागीदार असल्याचं जर्मनीच्या चॅन्सलर अँजेला मार्केल यांनी यावेळी सांगितलं. पंतप्रधान मोदी यांनी काल जर्मनीच्या चॅन्सलर अँजेला मार्केल यांच्या समवेत व्यापार, कौशल्य विकास, सायबर सुरक्षा, दहशतवाद नियंत्रण यासह इतर महत्त्वाच्या मुद्द्यांवरती विस्तृत चर्चा केली. यानंतर उभय देशामध्ये 12 करारांवरती स्वाक्षऱ्याही करण्यात आल्या. दहशतवादाला आळा घालण्यासाठी मानवतावादी शक्तींनी एकत्र यायला हवं असं पंतप्रधान यावेळी म्हणाले.
नजीकच्या काळामध्ये राज्य परिवहनच्या 2 लाख बसेस विद्युत ऊर्जेवरती चालवण्यात येतील अशी घोषणा भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी काल मुंबईत केली. शिपिंग कॉर्पोरेशनतर्फे आयोजित करण्यात आलेल्या green port and oil spill management या परिषदेत ते बोलत होते. सौर ऊर्जेच्या माध्यमातून वीज निर्मिती करायला सरकारचं प्राधान्य आहे. सागरमाला योजनेमध्ये 14 औद्योगिक क्लस्टर बांधण्यात येत आहेत असंही ते म्हणाले. बंदरांमध्ये खर्चावर नियंत्रण आणण्यासाठी LNGचा वापर इंधन म्हणून करण्यात येणार आहे.
समुद्र किनारा जो आहे आपला त्याच्यामध्ये 7,500 किलोमीटरचा आहे. विशेषतः जे शिप्स येतात त्याचं ऑइल गेल्यामुळे अनेक वेळा पाण्याचं प्रदूषण होतं. त्यामुळे सर्वच प्रकारच्या जलप्रदूषणापासून समुद्राला वाचवणं आणि पोर्टमधल्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज ज्या आहेत त्या ग्रीन इनिशिएटिव्हवर करणं हा आजचा उद्देश आहे. त्यात काही इनिशिएटिव्ह घेतल्या गेल्या आहेत, काही पुढल्या काळात घेतल्या जातील.
गडकरींच्या हस्ते काल JNPT इथं बंदर जोडणीसंदर्भात 8 प्रकल्पांसाठीचं भूमिपूजन झालं. JNPTमध्ये त्यामुळे सुमारे 1 लाख नोकऱ्या उपलब्ध होऊ शकतील. स्थानिक आणि प्रकल्पग्रस्तांसाठी त्यात 75% आरक्षण असेल असं गडकरी यांनी यावेळी जाहीर केलं. राज्यातल्या सर्व व्यवस्थापनांच्या अनुदानित, अनुदानासाठी पात्र ठरलेल्या आणि पात्र घोषित झालेल्या शाळांमधल्या शिक्षकांची भरती आता ॲप्टिट्यूड अर्थात अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेच्या गुणांच्या आधारावर करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या काल झालेल्या बैठकीत घेण्यात आला. त्यामुळे खाजगी आणि शासकीय अनुदानित शाळांमधल्या भरती प्रकरणी होणाऱ्या गैरप्रकारांना आळा बसेल आणि केवळ गुणवत्तेच्या आधारावरती शिक्षक भरती होईल असा विश्वास शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी व्यक्त केला आहे. या निर्णयाचा फायदा विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी होऊ शकेल. स्वयंअर्थसहाय्यित आणि खाजगी विनाअनुदानित शाळांना हा निर्णय लागू राहणार नाही. ही परीक्षा ऑनलाईन पद्धतीनं घेण्यात येईल असंही तावडे यांनी स्पष्ट केलं. शेतकऱ्यांना माफक दरामध्ये आणि त्यांच्या सोयीनुसार वीज पुरवठा उपलब्ध होण्यासाठी राज्यामध्ये मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना राबवायला मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता मिळाली आहे. त्यामुळे पारंपरिक विजेची मोठ्या प्रमाणात बचत होऊन इतर कामांसाठी या विजेचा वापर शक्य होईल. अहमदनगर जिल्ह्यातल्या राळेगणसिद्धी आणि यवतमाळ जिल्ह्यातल्या कोळंबी इथं प्रायोगिक तत्वावरती सौर कृषी योजना राबवण्यात येणार आहे. ऊर्जा बचत, संवर्धन आणि ऊर्जा क्षेत्रात कार्यक्षम तंत्रज्ञानाचा वापर ही मुख्य उद्दिष्ट ठेवून तयार करण्यात आलेलं राज्य ऊर्जा संवर्धन धोरण 2017 राबवायला राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी काल पत्रकार परिषदेत याविषयी माहिती दिली. या धोरणामुळे येत्या 5 वर्षांमध्ये सुमारे 1000 मेगावॅट ऊर्जेची बचत होऊ शकेल.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भाजपा सरकारनं नुकतीच 3 वर्ष पूर्ण केली. देशाच्या विकासासाठी सरकारनं अनेक महत्वाकांक्षी योजना आणल्या, त्यातलीच एक स्मार्ट सिटी मिशन. शहरांच्या शाश्वत विकासासाठी स्मार्ट सिटी योजना नक्कीच उल्लेखनीय ठरेल. पाहूया त्याबाबतचा हा वृत्तांत.
नोकरी तसंच इतर आवश्यक सोयी सुविधांसाठी ग्रामीण भागातल्या लोकांनी शहराची वाट धरली. गावं ओस पडली आणि शहरात गर्दी वाढू लागली. सोयी सुविधांचा अभाव निर्माण झाला. त्यामुळे गावं असो वा शहरं, सर्वत्र आवश्यक सुविधा मिळाल्याच पाहिजेत असा निश्चय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भाजपा सरकारनं केला. स्मार्ट सिटी मिशन हे पाऊल सरकारनं उचललं. त्यातून देशात 100 शहरं ही मोठ्या शहरांची उपशहरं म्हणून विकसित करण्याचं किंवा मध्यम आकारांच्या शहरांचं आधुनिकीकरण करण्याचं ध्येय सरकारनं ठेवलं आहे.
हमने निश्चित योजनाओं के साथ आगे बढ़ना पड़ेगा. कुछ कानूनी बाधाएं होगी तो उसके रास्ते खोजने पड़ेंगे. आर्थिक व्यवस्थाओं की भी व्यवस्था होगी, उसके संबंध में स्थानीय इकाई, राज्य सरकार, केंद्र सरकार, सबने मिलकर के एक मॉडल खड़ा करना होगा ताकि हम पैसों के कारण अटके नहीं.
स्मार्ट सिटीमध्ये घरांची उपलब्धता आणि प्रदूषण नियंत्रण, गर्दी कमी करणं आणि इतर संसाधनांच्या पूर्ततेवर लक्ष केंद्रित केलं जाईल. यामुळे स्थानीय अर्थव्यवस्थेला बळकटी मिळेल. परिवहनाच्या विविध प्रकल्पांना चालना देऊन त्यात वाढ केली जाईल. या परिवहन सेवांच्या किमती कमी करण्यासाठी सुद्धा प्रयत्न केला जाईल. पादचारी तसंच सायकलस्वारांसाठीही विशेष सुविधा दिली जाणार आहे. या मिशनमुळे राज्याअंतर्गत तसंच राज्या राज्यांमध्ये स्पर्धा निर्माण व्हावी अशा पद्धतीने ही योजना आखली गेली आहे. आतापर्यंत या मिशनमध्ये 63 शहरांची निवड करण्यात आली आहे. यात महाराष्ट्रातल्या बृहन्मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली, नवी मुंबई, नाशिक, अमरावती, सोलापूर, नागपूर, पुणे आणि औरंगाबाद या शहरांचा समावेश आहे.
जब सिलेक्ट होगा तो फिर भारत सरकार, राज्य सरकार मिलकर के उस शहर की ताकत में साथ जोड़ करके उसको स्मार्ट सिटी बनाने की दिशा में आगे बढ़े.
स्मार्ट सिटी मिशन ही केंद्र पुरस्कृत योजना आहे. स्मार्ट शहरं पायाभूत सुविधांनी युक्त असतील, चांगल्या प्रतीचं जीवनमान, निश्चित पाणी आणि वीज पुरवठा, मलनिस्सारण आणि घनकचरा व्यवस्थापन, कार्यक्षम नागरी वाहतूक, IT connectivity, E प्रशासन आणि नागरिकांचा सहभाग, त्याप्रमाणे नागरिकांची सुरक्षितता ही स्मार्ट शहरांची काही वैशिष्ट्ये असतील.
शहरी परिवर्तनाचं उद्दिष्ट गाठण्यासाठी स्मार्ट सिटीला पूरक अमृत मिशन योजनाही केंद्र सरकारनं सुरू केली, ज्यातून शहरांचा कायापालट करण्याचा प्रयत्न आहे. प्रत्येक घरात पाण्यासाठी नळ जोडणी, सार्वजनिक परिवहन सेवेला प्रोत्साहन देऊन प्रदूषण कमी करणं हे अमृत मिशनचे काही ठळक मुद्दे आहेत. सरकारच्या या महत्त्वाकांक्षी योजनेमुळे आधुनिक भारताचा नवा चेहरा लवकरच सर्वांसमोर येईल हे नक्की.
आज 31 मे जागतिक तंबाखू विरोधी दिवस. तंबाखू उद्योगामुळे शाश्वत विकासासमोर उभी राहणारी आव्हानं ही यावर्षीची मध्यवर्ती संकल्पना आहे. तंबाखू सेवन करणाऱ्यांच्या आरोग्यविषयक आणि आर्थिक अडचणींकडे लक्ष वेधणं हा या संकल्पनेमागचा आणखी एक उद्देश असल्याचं WHO अर्थात जागतिक आरोग्य संघटनेनं स्पष्ट केलं आहे. सर्व प्रकारच्या तंबाखू सेवनापासून संपूर्ण 24 तास दूर राहण्यासाठी जगभरातल्या लोकांना आरोग्य संघटना उद्युक्त करणार आहे. तंबाखूमुळे जगामध्ये दरवर्षी 60 लाख मृत्यू होतात. यापैकी 6 लाख मृत्यू अप्रत्यक्ष धूम्रपानामुळे होतात. त्याच्या गांभीर्याची जाणीव करून देण्यासाठी 1987 पासून दरवर्षी 31 मे हा दिवस जागतिक आरोग्य संघटनेद्वारे जागतिक तंबाखू विरोधी दिवस म्हणून पाळला जातो. याविषयी जनजागृती करण्यासाठी काल मुंबईमध्ये कॅन्सर पेशंट एड असोसिएशन, जागतिक आरोग्य संघटना आणि आरोग्य मंत्रालयानं संयुक्तपणे एका सांगीतिक कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. गायक सलीम आणि सुलेमान मर्चंट यांनी यावेळी गायन केलं. यावेळी राज्याचे माजी पोलीस महासंचालक डॉ. PS Pasricha, अभिनेते विवेक ओबेरॉय, अभिनेत्री ईशा गुप्ता आदी उपस्थित होते. पॅरिसमध्ये सुरू असलेल्या फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेमध्ये भारतीय खेळाडूंचे सामने आजपासून सुरू होत आहेत. महिला दुहेरीमध्ये सानिया मिर्झा तर पुरुष दुहेरीमध्ये लिअँडर पेसचा पहिला सामना आज होणार आहे. पुरुष दुहेरीमध्येच रोहन बोपण्णाही आज खेळणार आहे. पूर्वा राजा आणि दिविज शरण ही पूर्ण भारतीय जोडीही आज मैदानात उतरेल. दरम्यान एकेरी सामन्यांमध्ये अँडी मरे आणि स्टॅनलीला वावरिका यांनी दुसऱ्या फेरीमध्ये प्रवेश केला आहे. बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाच्या पट्ट्यामुळे निर्माण झालेल्या मोरा चक्रीवादळानं बांगलादेशमध्ये आतापर्यंत 6 जणांचा बळी घेतलाय. काल सकाळी हे वादळ बांगलादेशाच्या किनाऱ्यावरती धडकल्यानंतर किनारपट्टीच्या भागामध्ये जोरदार पाऊस सुरू झाला. वादळाच्या पार्श्वभूमीवरती आपत्कालीन व्यवस्थापन विभागानं मदतीचं आणि किनारपट्टीवरच्या लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्याचं काम युद्धपातळीवर सुरू केलं.
संपूर्ण किनारपट्टीवर अतिदक्षतेचा इशारा देण्यात आलाय. चितगाव बंदरातले सर्व व्यवहार बंद करण्यात आले आहेत. या वादळाचा परिणाम ईशान्य भारतातल्या काही राज्यांवर होण्याची शक्यता आहे. या राज्यांमध्ये सोसाट्याच्या वाऱ्यांसह मुसळधार पावसाची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा असणारा नैऋत्य मोसमी पाऊस नेहमीपेक्षा 2 दिवस आधीच म्हणजे काल केरळसह ईशान्येकडच्या काही राज्यांमध्ये दाखल झाला. मोरा चक्रीवादळामुळे मान्सूनची आगेकूच सोपी झाली असल्याचं भारतीय हवामानशास्त्र विभागाच्या महासंचालकांनी सांगितलंय. चांगल्या पावसाच्या अंदाजामुळे राज्यातही शेतीच्या कामांची लगबग सुरू आहे. 4 वर्षांपासून दुष्काळाशी लढणाऱ्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये हंगामापूर्वीची कामं आता पूर्ण होत आली आहेत.
आमच्या शेतीचे पूर्ण पूर्व मशागतीचे कामं, नांगरणी, वखरणी आणि काडी कचरा वेचणे पूर्ण काम झालेले आहे आणि एका दमदार पावसाची सुरुवात आणि चांगला पाऊस पडल्यानंतर आम्ही पेरणीची सुरुवात करणार आहोत.
शेतीचे सर्व कामे आता आटोपलेली आहे, जसे की कल्टिवेटर, नांगरणी, त्यानंतर रोटावेटर असेल, जे काय असेल ते सर्व आम्ही पूर्ण कामं कंप्लीट केलेले आहे आणि बी बियाणे बी भरून ठेवलेले आहे. त्यानंतर खते वगैरे सर्व आम्ही इथे तयारी आमची पूर्ण झालेली आहे.
बुलढाणा जिल्ह्यामध्ये बियाण्यांचा मुबलक साठा उपलब्ध आहे.
फक्त आता एक चांगला दमदार जोरदार पाऊस झाला त्यानंतर आम्ही आमची पूर्ण पेरणी आटोपणार आहोत.
योग्य पाऊस झाल्यावरच शेतकऱ्यांनी पेरणी करावी असं आवाहन बुलढाण्याच्या कृषी अधिकाऱ्यांनी केलं आहे. दरम्यान राज्यात काही ठिकाणी काल मान्सूनपूर्व पावसाच्या सरी झाल्या. येत्या 24 तासांमध्ये कोकणामध्ये बहुतांश ठिकाणी तसंच मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. याच काळामध्ये विदर्भात तुरळक ठिकाणी सोसाट्याचा वारा आणि मेघगर्जनेसह पाऊस पडेल असा इशारा हवामान विभागानं वर्तवला आहे. आणि आता ठळक बातम्या पुन्हा एकदा. 4 देशांच्या दौऱ्यावर असलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी स्पेनमध्ये दाखल. जेएनपीटीमध्ये सुमारे 1 लाख नोकऱ्या उपलब्ध होणार. स्थानिक आणि प्रकल्पग्रस्तांना 75% आरक्षणाची नितीन गडकरी यांची घोषणा. स्थानिक स्वराज्य संस्था आणि खाजगी अनुदानित शाळांमधली शिक्षक भरती आता ऑनलाईन चाचणीद्वारे होणार. ऊर्जा बचत आणि संवर्धनाला चालना देणाऱ्या स्वतंत्र ऊर्जा संवर्धन धोरणाला राज्य मंत्रिमंडळाची मान्यता. आणि नैऋत्य मोसमी पाऊस केरळमध्ये 2 दिवस आधीच दाखल, पुढील वाटचालीसाठीही स्थिती अनुकूल. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया 11:30 वाजता आपल्या पुढील बातमीपत्रात. नमस्कार.